सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान.
मित्रांनो, स्क्रीनवर जे आपण दृश्य बघताय ही सोलापूर जिल्ह्यातील Kumbhari येथील आहे. जंगम वस्तीमध्ये, Kumbhari येथील जंगम वस्तीमध्ये लहान मुलांसाठी विशेष मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मुलांना भारतीय संस्कृती, धर्म आणि वेदशास्त्राचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. वेदमूर्ती परमेश्वर स्वामी यांनी मुलांना जीवन जगण्याचे योग्य मार्गदर्शन सांगितले आणि गरीब मुलांना विनामूल्य वेदशास्त्राचे शिक्षण देण्याची आपली प्रतिज्ञा व्यक्त केली. जंगम समाज आणि मल्लिकार्जुन ट्रस्टच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला. परमेश्वर मठपतींच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांचा सत्कारही करण्यात आला. पुढील वर्षी अधिक मुलांना आणि आजूबाजूच्या अधिक गावातील लोकांना विनामूल्य शिक्षण देण्याचं त्यांचं ध्येय आहे. याबद्दल आमचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी दयानंद स्वामी यांनी मल्लिकार्जुन ट्रस्टचे सदस्य, अध्यक्ष आणि मठाधिपती वेदमूर्ती परमेश्वर स्वामी मठाधिपती यांची मुलाखत घेतली. आपण त्या मुलाखतीला आता पाहू. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा. सोबतच शेअर, लाईक करत चला. आणि हो, सन्मान महाराष्ट्र चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी दयानंद स्वामी. तर आपल्या जंगम समाज वस्तीमध्ये राहणार Kumbhari सोलापूर येथे वेदमूर्ती परमेश्वर स्वामी यांनी ब्राह्मण लोकांना म्हणजे गरीब लोकांना आपल्याला जे शिक्षण देत आहेत त्यांच्याबद्दल आणि ट्रस्टीचे श्री महादेव स्वामी यांनी जे काय म्हणते त्यांच्याबद्दल आपण मुलाखत घेत आहोत. तर चला, महादेव स्वामी काय म्हणते ते आपण पाहूया. महादेव स्वामी, आपण हे ट्रस्टी कधीपासून चालू केलेलं आहे?
पण आपल्या जंगम समाज वस्ती हे दोन हजार तीन पासून दोन हजार तीन चार पासून अस्तित्वात आहे. इथं दोनशे प्लॉट आहेत, जवळजवळ साडेसातशे लोक राहत आहेत. त्यापैकी आता सध्या आज जंगम समाज वस्तीमध्ये राहणारे आपले जंगम समाज बंधू जे पुरोहित व संस्कार जे परमेश्वर शास्त्रीने निर्माण केलेले व आज पाचवं वर्ष हे संस्कार निर्माण करण्याचं परमेश्वर पुरुषांत मठपती यांचं खूप योगदान लाभलेलं आहे की आपल्या जंगम समाजाचं संस्कार व त्यांचं रुद्रपठण व पंचांग शिकवणे व त्या पूजेची मांडणी कसे करायचे व लहान मुलांना संस्कार बोलण्याचं व जंगम समाजामध्ये कसं वावरायचं हे शिकवण्याचं काम आपलं परमेश्वर गुरुशांत मठपती केलेलं आहे आपल्या मंदिरमध्ये. आज पाचवं वर्ष चालू आहे तरी संस्कार मुलांना देत आहेत. आपलं वस्ती सुशोभीकरण करण्याचं काम परमेश्वर गुरुशांत मठपती करत आहेत. आपला समाज हा कसं राहायचं व कसं पुढं परिवर्तन घडण्यात योगाचं मूलधन परमेश्वर गुरुशांत मठपती करत आहेत. त्याला पाठभार त्यांनी आज चार पाच वर्ष आहे की श्री गुरु चन्नवीर Gurukul स- शिक्षण संस्था आम्ही निर्माण केलेली आहे व त्याचे अ, श्री मल्लिकार्जुन मंदिर ट्रस्ट जंगम समाज वस्ती याचे योगदान लाभलेले आहे व त्यांचे संस्थान आपल्या जंगम समाज वस्ती मल् मल्लिकार्जुन मंदिरच्या योगदानाने हा कार्यक्रम अ, सुशोभीकरण झालेला आहे. सर्वांचे मी आभार आहे.
आज आपल्या दरवर्षी भजन म्हणा अथवा कीर्तन म्हणा, काही म्हणा, आपले वेदमूर्ती वीरभद्रय्या स्वामी मठपती यांनी कार्यक्रम पूर्ण लाभत आहेत.
वीरभद्र
त्यांना पण आपण मुलाखत घेऊया. तर आपण काय काय करत आहे, म्हणजे दरवर्षी जत्रेच्या टायमाला म्हणा अथवा कार्यक्रमच्या टायमाला काही करत असेल तर ते आपण बोलू शकता.
हे भजन करते ಹಿಂಗದು ಭಜನೆ ಇಡ್ತೇವೆ ಮಾತ್ರ ಶಾಸ್ತ್ರ ಪುರಾಣ सगळं व्यवस्थित करतो.
गोष्ट आपण लिंगय्या स्वामी यांना पण आपण मुलाखती घेऊया. लिंगय्या स्वामी हे आहेत तरी आपण आपला त्यांचा विचार करूया. लिंगय्या स्वामी, आपण ट्रस्ट किती वर्षापासून चालू केलेलं आहे?
मी निंगय्या बसाया स्वामी, जंगमस्ती Kumbhari. आम्ही ट्रस्ट करून दोन हजार एकवीस ला दोन हजार चार पासून दोन हजार चार पासून आम्ही ट्रस्ट केलेले आहे. आणि परमेश्वर शास्त्रीला आम्ही म- आम्ही त्यांनी मुलांना वैद्यकीय शिकवायला शिकवायला मग मुलाला हे करला, मुलाला छान संस्कृती द्यायला म्हणून आम्ही पुढे घेऊन चाललो. एवढंच माझं विनंती.
नमस्कार. आणि लास्ट विनंती आपल्या की जे मुलगा आपल्याला गरिबांच्या लोकांमध्ये म्हणजे गरिबांच्या मुलाला जो शिकवते त्यांची मुलाखत आपण घेत आहोत. पाहूया परमेश्वर मठपती यांची आपण मुलाखत घेऊया. वेदमूर्ती परमेश्वर स्वामी अं, परमेश्वर मठपती सॉरी वेदमूर्ती परमेश्वर मठपती यांना आपण प्रश्न विचारूया. वेदमूर्ती परमेश्वर मठपती, आपण पहिले शिक्षण तुम्ही कुठे घेतलेलं आहे आणि हा समाज पूर्ण पुढे घ्यावासाठी ह्यासाठी तुम्ही काय कष्ट केलं आहे त्याच्याबद्दल बोलू शकता का?
गुरुभ्यो नमः. माझं नाव परमेश्वर वृषांत मठपती. मी राहणार आपल्या इथं जंगमस्ती, अक्कलकोट रोड, Kumbhari गाव येथे. माझं शिक्षण श्री बृहन्मठ आपले हटगी आप्पाचे श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य आपले आप्पाचं तिथं शिक्षण झालेलं आहे. शिक्षण म्हणजे आपला संस्कार, म्हणजे आपला धर्माचा, जंगम समाजाचा जो जो धर्म असतो आणि जो कार्य आहे आणि पूजापाठ, वैदिक रुद्रपठण म्हणा, नाही तर संस्कारचे विद्यापठण, आपलं पंचांग असू द्या, नाहीतर ज्योतिष, इतर आपल्या संस्काराचे पठण मी जे आपल्या हटगी मठामध्ये शिक्षले शिकलेलं आहे. तर तिथून मी शिकून आपल्या इथे जंगम वस्तीमध्ये मी राहत राहत आहे. तर जे तिथं आपण संस्कार जे मी शिकलेलं आहे ते संस्कार वाया जाऊ नये, म्हणजे आपलं जे गुरु आपल्याला जे संस्कार दिलेला आहे, जे शिक्षण दिलेलं आहे, मी जे तिथं शिकलेलं आहे ते वाया जाऊ कामा नये म्हणून आपले इथले असलेले जंगम समाज ट्रस्ट, आपले गुरुजन म्हणजे आपले इथं जे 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 थांबलेले आहेत आपले म्हणा लिंगाय स्वामी आणि वीरभद्रय्या मठपती असू द्या, नाहीतर महादेव स्वामी आणि आपलं वैभव स्वामी ह्यांनी पण आपल्याला जे आहेत इतर आपले जंगम समाज आहे तिथं त्यांनी काय केलेलं आहे, जर आपल्याला सहकार्य केलेलं आहे सहकार्य म्हणजे काय बाबा म्हणलं तर आपण जो धर्म आहे जंगमाचा, तो धर्माचा धर्म नियम काय असतो, आम्ही काय शिक्षण असावा आणि जंगम धर्माचा जो संस्कार आहे तो कसा असावा, हे आपल्याला आपण जे आपलं श्री गुरु वीर तपस्वी चन्नावीर शिवाचार्य आपलं बृहन्मठ होटगी मठात जे जे शिकलेलं आहे ते आपलं इतर मुलांना, इतर इथं जे जे आहेत जंगम समाज वस्तीमध्ये नाही तर इतर बाहेर गावी मल्लिकार्जुन नगर असू द्या, घरकुलमध्ये असू द्या, जेवढ्या मुलांना आहेत ते संस्कार त्यांनावर पडावं आणि आपलं धर्म जे आहे Hindu धर्म मधलं आपलं जंगम धर्मामधले आपण लिंग पूजा करण्यापासून आपलं षोडोपचार मंत्र असू द्या, श्लोक असू द्या, स्तोत्र असू द्या, नाहीतर रुद्रपठण असू द्या, इतर आपलं जे आहे तर संस्काराचे जे पठण आहे आपण जे इथं मुलांना शिकवत असे ह्यांनी आपल्याला सगळं आपल्या मनोभावेने त्यांनी व्यक्त केले. आणि त्याचप्रमाणे आपण पण पुढं आपण पण आपल्या दोन हजार एकवीस पासून दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि हे आता जे आहे दोन हजार पंचवीस मध्ये आपण हे कंटिन्यू प्रमाणे आपलं हे जे आहे वैदिक रुद्रपठण शिकवण चालू आहे. व आपल्या इथे जंगम समाजामध्ये घर गरिबांचं घर आहे, तर आपल्या इथल्या जेवढा पण मुलं आहेत ते आपलं बाहेर जाऊन त्यांचं पैसे असू द्या नाहीतर काही पण दक्षिणा वगैरे गुरुजनांना देऊन शिकवता येत नाही नसल्यामुळे आपलं इथं श्रीगिरी मल्लिकार्जुन ट्रस्ट वतीने त्यांनी सहकार्य केलेलं आहे. म्हणजे आपले जेवढ्या पण गरीब आहेत मुलं त्यांना काय व्हायला पाहिजे, आपलं वैदिक रुद्रपठण शिक्षण त्यांना शिकवलं जायला पाहिजे. म्हणून आपण इथं एक रुपये सुद्धा.
नाता जपला इथे मना मनाच घट्ट, सांगत राहतो जन्मजन्मी महाराष्ट्र हे सत्य.